नमस्कार प्रेक्षकांनो, मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी आता समोर आली आहे. सर्वांची आवडती प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता म्हणजेच खऱ्या आयुष्यातील tejashree Pradhan हिने आता मालिका सोडल्याचं आपल्या सर्वांना समजते. आणि आता हे समजताच सर्व प्रेक्षक जे आहेत ते प्रचंड नाराज झालेले आहेत, तर काही प्रेक्षक जे आहेत ते आनंदी देखील झालेले आहे. आता हिने मालिका का सोडली आहे याचं कारण देखील समोर आलं आहे. तर याचं कारण जे आहे ते म्हणजे की तेजश्री नेहमीच नवनवीन काहीतरी आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत असते आणि अशातच आता तिने इतक्या म्हणजे प्रेमाची गोष्ट मालिकेत काम करता करता जे आहे ते बरेचसे तिचे पिक्चर तेव्हा रिलीज झाले आणि अशातच ती अशी नवनवीन प्रोजेक्ट्सवर काम करत असते. त्यामुळे आता तिच्या प्रोजेक्ट्समुळे जे आहे तिला टाईम भेटत नाही आहे आणि त्यामुळे ती आता ही मालिका सोडत आहे. त्यामुळे प्रेक्षक नाराज झाले, प्रेक्षक आनंदी देखील झाले आहेत. तर तुम्ही tejashree Pradhan हिला मुक्ताच्या भूमिकेत मिस कराल का ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.